शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील प्रस्तावित सिमेंट प्रकल्पाला ग्रामस्थांचा कडाडून विरोध केला आहे. दिनांक 22 जानेवारी रोजी जनसुनावणी करण्यात आली. यावेळी या प्रकल्पाचा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रकाशा नंदुरबार येथील प्रस्तावित सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाच्या संदर्भात आयोजित करण्यात आली जनसुनावणी प्रचंड वादळी ठरली. ग्रामस्थांनी सांगितले की, आमच्या आरोग्याशी खेळणारा आणि शेती उद्ध्वस्त करणारा सिमेंट प्रकल्प आम्हाला नको आहे, अशी ठाम भूमिका घेत प्रकाशा परिसरातील हजारो ग्रामस्थांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शविला. यावेळी संतप्त नागरिकांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे प्रकल्पाची परवानगी रद्द करण्याची मागणी केली. प्रशासकीय अधिकारी यांच्यासमक्ष तणावाचे वातावरण होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने आयोजित या सुनावणीला शहादा विभागाचे प्रांत अधिकारी कृष्णकांत कनवरिया, धुळे येथील उपप्रादेशिक अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. सुनावणी सुरू होताच ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केल्यामुळे काही काळ वातावरणात मोठा तणाव निर्माण झाला होता. प्रदूषण आणि आरोग्याचा प्रश्न मांडत ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत उपस्थितांनी पुढील मुद्दे मांडले. तीर्थक्षेत्राचे पावित्र्य राखले पाहिजे. प्रकाशा हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे तीर्थक्षेत्र आहे. सिमेंटच्या धुलीकणांमुळे भाविकांच्या आरोग्यावर आणि परिसरावर घातक परिणाम होतील. शेती पिकांचं नुकसान होईल. तापी नदीच्या पट्ट्यातील सुपीक जमिनी सिमेंट प्रदूषणामुळे नापीक होण्याची भीती व्यक्त करण्यात आली. प्रदूषणाचा धोका, उद्योगामुळे होणारे ध्वनी आणि वायू प्रदूषण स्थानिक परिसंस्थेसाठी धोक्याची घंटा असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. जनसुनावणीत उपस्थित बहुतांश नागरिकांनी हात उंचावून या प्रकल्पाचा निषेध नोंदवत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. पूर्णविराम. या आंदोलनात सरपंच श्रीमती राजनंदनी भील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, हरिभाई पाटील, अंबालाल भील यांसह गावातील प्रमुख पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जोपर्यंत हा प्रकल्प कायमचा रद्द होत नाही, तोपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. प्रकाशा येथील प्रस्तावित सिमेंट प्रकल्पाला ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. जनसुनावणीत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. परिसरातील हजारो ग्रामस्थांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शविला. यावेळी संतप्त नागरिकांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे प्रकल्पाची परवानगी रद्द करण्याची मागणी केली. वातावरणात मोठा तणाव निर्माण झाला होता. अधिकारी यांनी सामंजस्याने प्रश्न हाताळला. प्रदूषण आणि आरोग्याचा प्रश्न असल्याने ग्रामस्थ आक्रमक भूमिका घेताना दिसत होते. या आंदोलनात सरपंच श्रीमती राजनंदनी भील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, हरिभाई पाटील, अंबालाल भील यांसह गावातील प्रमुख पदाधिकारी यांनी नेतृत्व करत ग्रामस्थांची भूमिका शासनाच्या प्रतिनिधींना समजावून सांगितली व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जोपर्यंत हा प्रकल्प कायमचा रद्द होत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. प्रकाशा प्रतिनिधी अनिल गुरव यांचा रिपोर्ट. SATPUDA MIRROR न्यूज नेटवर्कचे YouTube channel subscribe, like, share करा. बातमी व जाहिरातसाठी संपर्क 9423497275.